गाजराचा हलवा तर सर्वांनीच खाल्ला असेल, पण कधी कुणी दुधी भोपळ्याचा हलवा खाल्लेला आहे का? तो पण गुळामध्ये आणि साजूक तुपातला. जर खाल्ला नसेल हा हलवा आणि तुमच्या घरामध्ये जर दुधी भोपळा अजिबातच खायला मागत नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण पा पाहणार आहोत ते म्हणजे महागातल्या महाग मिठाईला सुद्धा मागे टाकणारा, गाजराच्या हलव्याला सुद्धा मागे टाकणारा असा हा साजूक तुपातला गूळ घालून दुधी भोपळ्याचा छान असा हलवा.
नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. गाजराचा हलवा सर्वांनीच खाल्ला असेल हो की नाही, पण कधी दुधी भोपळ्याचा हलवा खाल्लाय का? जर तुम्ही कधी दुधी भोपळ्याचा हलवा खाल्ला नसेल आणि तुमच्या घरामध्ये जर दुधी भोपळा अजिबातच खायला मागत नाहीत तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण अशा पद्धतीने दुधी भोपळ्याचा हलवा बनवणार आहोत. जर तुम्ही हा दुधी भोपळ्याचा हलवा आपण ज्या पद्धतीने बनवणार आहोत ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवून दिला तर पहा सगळेजण आनंदाने हा दुधी भोपळ्याचा हलवा खातील, तसेच कुणाला समजणार सुद्धा नाही की हा दुधी भोपळ्याचा हलवा आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हा दुधी भोपळ्याचा हलवा शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस, गुरुवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात छान असा दुधी भोपळ्याचा हलवा.
हा गोड दुधी भोपळ्याचा हलवा बनवण्यासाठी प्रथमतः अशा पद्धतीने अर्धा किलोच्या प्रमाणात दुधी भोपळा घ्यायचा आहे. तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा, त्याचे साल काढून घ्यायचे आणि त्याचे देठ काढायचे आहेत. आता हा दुधी भोपळा थोडासा मधून कट करायचा आणि खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे. खिसून झाल्याच्या नंतर हा खीस सर्व दुधी भोपळ्याचा एका पाण्यामध्ये घालून छान असं पाणी ते निथळून घ्यायचं आहे. गॅसवरती आता कढई तापत ठेवायची आहे. कढई तापली की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि ह्याच्यामध्ये पाच टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. पाच टेबलस्पून साजूक तूप घातल्याच्या नंतर ते गरम झालं की यामध्ये हा दुधी भोपळ्याचा किस जो आहे तो यामध्ये घालायचा आहे. आता हा किस या तुपामध्ये पाच मिनिटं चांगला परतून घ्यायचा मंद गॅसवरती. मंद गॅसवरती हा दुधी भोपळ्याचा किस चांगला तुपामध्ये परतून घेतला की यामध्ये दोन वाट्या दूध घालायचं आहे. दोन वाट्या दूध घातल्यानंतर यामध्ये केशरच्या कांड्या घालायच्या आहेत, म्हणजे सॅफ्रॉन स्टिक घालायच्या आणि हा दुधी भोपळा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची ते म्हणजे ड्रायफ्रूट मसाला घालायचा आहे. हा ड्रायफ्रूट मसाला दीड टेबलस्पून ड्रायफ्रूट मसाला घालायचा आहे आणि पुन्हा एक स्पॅच्युल्याच्या साहाय्याने किंवा उलाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा दुधी भोपळा ह्या दुधामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्या दुधी भोपळ्यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं मंद गॅसवरती हा दुधी भोपळा थोडासा असा शिजून द्यायचा आहे. पाच मिनिटानंतर ह्या दुधी भोपळ्यावरचं झाकण काढायचं आणि पुन्हा उलटण्याच्या साहाय्याने हा दुधी भोपळा एकजीव करून घ्यायचा आहे. आता यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे दीड वाटी. किसलेला गूळ दीड वाटी घातल्याच्या नंतर हा गूळ वितळेपर्यंत म्हणजे ह्या दुधी भोपळ्यामध्ये हा गूळ संपूर्णपणे असा वितळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्याला जवळजवळ दोनच मिनिटं लागतात पहा हा गूळ ह्या दुधी भोपळ्यामध्ये एकजीव होऊन वितळायला. अशा पद्धतीने हा संपूर्ण गूळ या दुधी भोपळ्यामध्ये छान असा वितळलेला आहे, एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला केसर वेलचीचं सिरप घालायचं आहे एक टेबलस्पून. त्यानंतर यामध्ये पाच टेबलस्पून मिल्क पावडर घालायची आहे, म्हणजे दुधाची पावडर घालायची आहे आणि हा दुधी भोपळ्याचा हलवा अशा पद्धतीने चा-, छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. ही मिल्क पावडर संपूर्णपणे अशी ह्या दुधी भोपळ्याच्या हलव्यामध्ये एकजीव झाली पाहिजेत पहा. आता यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे दालचिनीची पावडर. आपण गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ह्याच्यामध्ये दालचिनीची पावडर घालायची एक दोन चिमूटभर आणि पुन्हा हा दुधी भोपळ्याचा हलवा एकजीव करायचा. आता मंद गॅसवरती पाच मिनिटं झाकण ठेवून हा दुधी भोपळ्याचा हलवा छान असा शिजवून द्यायचा आहे संपूर्ण. अशा पद्धतीने आपण हा दुधी भोपळ्याचा हलवा पाच मिनिटं झाकण ठेवून संपूर्णपणे असा शिजवून दिलेला आहे पहा.
आता ह्या दुधी भोपळ्यावरचं झाकण काढायचं आणि पुन्हा एक तीन ते चार मिनिटं मंद गॅसवरती हा दुधी भोपळ्याचा हलवा छान असा परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला हा दुधी हलवा तयार झालेला आहे पहा.
ज्या पद्धतीने आपण हा दुधी हलवा बनवलेला आहे ना गूळ घालून साजूक तुपामधला, या पद्धतीने जर तुम्ही बनवला ना तर पहा घरातले अगदी आनंदाने खातील आणि समजणार सुद्धा नाही की हा, अ, दुधी भोपळ्याचा हलवा आहे. इतका पौष्टिक आणि हेल्दी असा हा, अ, गूळ घालून बनवलेला साजूक तुपामधला दुधी हलव्याचा, अ, दुधी हलवा होतो पहा.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला गोड असा छान गरमागरम साजूक तुपामधला गूळ घालून बनवलेला दुधी भोपळ्याचा हलवा? yt फॅमिली, एक सांगू का, हा दुधी भोपळ्याचा हलवा तुम्ही गारसुद्धा खाऊ शकता आणि गरमागरमसुद्धा खाऊ शकता. म्हणजे उन्हाळ्यात आणि हिवाळ्यातसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हा दुधी भोपळ्याचा हलवा करून खाऊ शकता.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा साजूक तुपामधला गूळ घालून छान असा दुधी भोपळ्याचा हलवा नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या. की आज आपण हा गाजराच्या हलव्याला सुद्धा मागे टाकणारा, महागातल्या महाग मिठाईला सुद्धा मागे टाकणारा असा हा दुधी भोपळ्याचा साजूक तुपामधला गूळ घालून बनवलेला गोड हलवा दुधी भोपळ्याचा तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज शिकायची असतील आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी
असे रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील नवनवीन. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.